फ्रान्समध्ये नुकत्याच ज्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या त्याच्यात कुठल्याही एकाच पक्षाला बहुमत मिळालेलं नाही. फ्रान्समधलं जनमत किती प्रमाणात विभागलेलं आहे त्याचं दर्शन या निवडणुकीत घडलेलं आहे आणि फ्रान्सला एका परीनं हा इशारा सुद्धा आहे. मॅक्रॉन या सगळ्यातून फ्रान्सचं तारू कसं पुढे नेणार आहेत हे मात्र बघावं लागेल, कारण मोठ्या अडथळ्यांना त्यांना सतत तोंड द्यावं लागणार आहे हे या निवडणुकीच्या निकालातून आत्ता स्पष्ट होत आहे. नमस्कार, गोजोस्कोपमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. फ्रान्समध्ये आत्ता ज्या निवडणुका झाल्या, म्हणजे अजून त्याचे निकालही पूर्णांशाने जाहीर झालेले नाहीत आपण बोलतोय तेव्हा, पण मुख्यत्वे तीन घटक या निवडणुकीत होते. एक म्हणजे marinelepen यांच्या नेतृत्वाखालची नॅशनल रॅली ही कडवी उजवी विचारधारा मानणारा एक गट आहे. मॅक्रॉन हे मध्यमवर्गीय किंवा ज्याला सेंटर सेंटर लेफ्ट असं म्हणता येईल असे, आणि मेलेन्चॉ नावाचे जे एक नेते आहेत त्यांच्या नेतृत्वाखालची पूर्ण डावी आघाडी, असे हे तीन या निवडणुकीतले सगळ्यात मोठे घटक होते. कुठल्याही एका पक्षाला, म्हणजे खरं तर नॅशनल रॅली असं जे आहे तर त्याच्यामध्ये खूप पक्ष आहेत, तो काही एकच एक पक्ष असा नाही आहे, तीही एक आघाडी आहे. म्हणजे त्यात ग्रीन्स आहेत किंवा स्थानिक काही तिथले गट आहेत, छोटे छोटे पक्ष असे, त्या सगळ्यांची मोठ ल लपेन यांनी बांधलेली आहे. मॅक्रॉन यांचा पक्ष सुसंघटित आहे आणि मेलेन्चॉ यांचा जो डावी आघाडी आहे तर त्याच्यातही सोशालिस्ट किंवा समाजवादी विचारसरणीच्या पक्षांची, जे तीन ते चार पक्ष असे ते आहेत, पण त्यांची मोठ एकत्र बांधलेली आहे. इथं डावी आघाडी असं जेव्हा आपण उल्लेख करतोय तेव्हा एक लक्षात घेतलं पाहिजे की हे कम्युनिस्ट विचारधारा मानणारे लोक नाही आहेत. म्हणजे कम्युनिस्ट किंवा साम्यवादी आणि समाजवादी या दोन वेगळ्या विचारधारा आहेत. आपण त्या एकच एक मानतो, पण तशी परिस्थिती नाही आहे. त्यामुळे इथं डावे असं म्हणत असताना समाजवादी विचारसरणी किंवा समाजवादी धोरणं किंवा अर्थव्यवस्थेचा पुरस्कार करणारे घटक किंवा गट असाच घेतला पाहिजे. मग फ्रान्समध्ये खरं तर दोन हजार सत्तावीसमध्ये निवडणुका व्हायला पाहिजे होत्या. पण आत्ता युरोपीय महासंघाच्या ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये marinelepen यांच्या नॅशनल रॅलीनं फार मोठं यश मिळवल्यामुळे मॅक्रॉन खरं तर भडकलेले होते आणि एकूण आपल्या धोरणांना हा विरोध होतोय का किंवा काय, तर ते पुन्हा बघण्यासाठी म्हणून आणि देशातले जे उजव्या विचारसरणी आहेत त्यांना आड त्यांची अडवणूक करणं किंवा त्यांना अडवण्यासाठी म्हणून मॅक्रॉन यांनी अचानकच फ्रान्समध्ये मध्यावधी निवडणुकांची घोषणा केली. ती सगळ्यांनाच खरं तर चक्रावून गेलं, कारण अजून चांगले दोन अडीच वर्षांचा कालावधी शिल्लक असताना अशा स्वरूपाचा निर्णय एखादा अध्यक्ष घेतो तेव्हा त्याला आत्मघाती निर्णय असंच म्हटलं जातं. फ्रान्समध्येही सुरुवातीला तीच धारणा सगळ्यांची झालेली होती. फ्रान्समधल्या निवडणुकीचं एक वैशिष्ट्य आपण म्हणजे गुंतागुंत खूप आहे म्हणून ते वैशिष्ट्य लक्षात घेतलं पाहिजे, कारण आपल्याकडे जशा निवडणुका होतात तशा स्वरूपाचं निवडणुकांचं स्वरूप नाही आहे. फ्रान्समध्ये एकतर अध्यक्षीय पद्धत जी आहे, लोकशाहीचा प्रेसिडेन्शियल फॉर्म ऑफ डेमोक्रेसी असं राज्यशास्त्रात एक म्हटलं जातं, तर त्या स्वरूपाचं एक सरकार तिथे कायम आलेलं आहे. म्हणजे त्यांनी अध्यक्षीय प्रणाली लोकशाहीली स्वीकारलेली आहे, त्यामुळे अध्यक्षाला सर्वाधिकार आहेतच. पूर्वी फ्रान्समध्ये अध्यक्षपदाचा कार्यकाल हा सात वर्ष असायचा आणि अशी दोन टर्म पूर्ण केल्यानंतर त्या अध्यक्षाला पुन्हा निवडणुकीत उतरायची शक्यतो मुभा नव्हती. पण एकाच अध्यक्षाला साधारण चौदा वर्षांचा कालावधी मिळायचा. हा मोठा कालावधी आहे आणि अध्यक्षाच्या हातात सर्वाधिकार एकवटलेले होते, त्यामुळे तसा संसद जी आहे फ्रान्सची, तर त्या संसदेला फार काही अर्थ होता असं नाही, कारण अध्यक्ष आपल्या सगळ्या गोष्टी रेटून न्यायचा सर्वाधिकाराच्या भूमिकेवरती. मग अध्यक्षाकडे किंवा अशा एकाच रचनेकडे सर्वाधिकार नकोत म्हणून फ्रान्सच्या घटनेमध्ये बदल केले गेले आणि अध्यक्षपदाचा कार्यकाळ हा सात ऐवजी पाच वर्षांचा केला गेला आणि अध्यक्षाचे काही अधिकारही कमी केले गेले आणि ते अधिकार संसदेला आणि पर्यायानं पंतप्रधानांना दिले गेले. आता फ्रान्समध्ये ज्या आत्ता निवडणुका झालेल्या आहेत, तर आता हे निवडणुका होतात कशा, तर झालेल्या मतदानाच्या पन्नास टक्के तरी मतं आणि त्याहून जास्त ही मतं जर एखाद्या पक्षाला मिळाली नाहीत तर तिथं पुन्हा मतदानाची दुसरी फेरी होते आणि त्यातही त्या पन्नास टक्क्यामध्ये सुद्धा इलिजिबल कॅन्डिडेट काय वोटर्स असतात त्यांचे, तर त्याचे सुद्धा पंचवीस टक्के मतदान तुम्हाला व्हावं लागतं. म्हणजे अशा कसोट्या आहेत. मग पहिल्या टप्प्यात कुठल्याच पक्षाला बहुमत काय मिळालं नाही, पण त्या टप्प्यामध्ये marinelepen यांच्या नॅशनल रॅलीला एकतीस टक्के मतं पडलेली होती आणि मॅक्रॉन यांच्या पक्षाला सत्तावीस आणि हे जे मेलेन्चो आहेत त्यांना पंचवीस टक्के मतं साधारणपणे होती, सव्वीस टक्के होती ती ॲक्च्युली. म्हणून मग निवडणुकीची दुसरी फेरी पुन्हा तिथं घेतली गेली आणि त्याच्यामध्ये मात्र या marinelepen या खूप मागं पडल्या.
खूप म्हणजे खूप म्हणजे त्यांना अपेक्षा जी होती तर त्या प्रमाणात त्यांना मतं मिळाली नाहीत आणि त्या खूप मागं पडल्यामुळे सत्तेच्या परिघावरून त्या पूर्ण फेकल्या गेल्या असं आता चित्र आहे. marinelepen यांची धोरणं मॅक्रॉन यांना अजिबात पसंत नाहीत आणि ते गेल्या दोन अडीच वर्षात आपण सातत्याने बघतोय. मॅक्रॉन ज्या पद्धतीनं आर्थिक सुधारणा काही फ्रान्समध्ये आणतायत तर त्या सुधारणांना marinelepen यांनी विरोध केलेला आहे. त्यांच्या मते या धोरणांमुळे एकतर फ्रान्सची अर्थव्यवस्थेला काही गती मिळालेली नाही, म्हणजे अर्थव्यवस्थेच्या वाढीचा वेग हा काही वाढलेला नाही आहे, बेरोजगारीही तुलनेनं वाढलेली आहे आणि तिसरीकडे इन्फ्लेशन मोठ्या प्रमाणावरती आहे आणि ते हे सरकार, मॅक्रॉन सरकार कंट्रोल करू शकत नाही अशी त्यांची मुख्य तक्रार आहे. यात तथ्यांश बऱ्यापैकी आहे. एकतर फ्रान्समध्ये ज्या पद्धतीनं म्हणजे स्थलांतरित फ्रान्समध्ये पूर्वीपासूनच येत आहेत, पण हे स्थलांतराचं प्रमाण हे मोरोक्को आणि अल्जेरिया, काही प्रमाणात ट्युनिशिया यातून मोठ्या प्रमाणावरती ते व्हायचं. आणि मोरोक्को असेल, अल्जेरिया असेल, ट्युनिशिया असेल, ह्या खरं तर फ्रान्सच्याच खरं तर वसाहती होत्या एकेकाळी. एकोणीसशे पन्नास साठच्या दशकामध्ये मोरोक्को, अल्जेरिया वगैरे हे देश स्वतंत्र झाले, पण ते स्वतंत्र झाले तरी त्या देशांवरचा फ्रान्सचा पगडा काही कमी झाला असं नाही. त्यामुळे त्या सगळ्या कालखंडात सुद्धा फ्रान्समध्ये हे स्थलांतर होतच होतं. आता या स्थलांतरातही परत एक गंमत अशी आहे की आलेले शंभर टक्के मुस्लिम होते असे नाही. अल्जेरिया, मोरोक्कोत सुद्धा काही गट हे किंवा काही लोक हे असे ख्रिश्चन धर्मीय सुद्धा आहेत, तर त्यांचंही स्थलांतर हे इथं होत होतं. पण अर्थात मुस्लिमांचं स्थलांतर हा फ्रान्सला काही नवा भाग नाही. या म्हणजे सिरियाच्या समस्येनंतर जे मोठ्या प्रमाणावरती मध्य आशियातून लोक स्थलांतरित झाले, म्हणजे सिरियन आहेत, लेबनीज आहेत किंवा पॅलेस्टिनी गट आहेत किंवा अगदी अफगाणिस्तानमधून आहेत, तर असे जे हे सगळे लोक तिथे आणि परत नायजेरिया असेल किंवा नायजर असेल किंवा अशा अस्वस्थ अशा या आफ्रिकेतनं आलेले जे कृष्णवर्णीय आहेत ते, म्हणजे आफ्रिका खंडातले जे आहेत, जे अल्जेरिया मोरोक्कोतले काही कृष्णवर्णीयच आहेत असं नाही आहेत, ते व्हाईट मेन सुद्धा आहेत. मग सिरिया किंवा इकडून येणारे सुद्धा काही ते कृष्णवर्णीय नाहीत, ते व्हाईट मेन म्हणायला हरकत नाही. म्हणजे थोडं रेसिस्ट वाटेल तुम्हाला, पण अशा मिक्स स्वरूपाचं जे आहे स्थलांतर हे फ्रान्समध्ये, पण आत्ता या पाच सात वर्षामध्ये, दहा वर्षामध्ये तो स्थलांतरितांचा रेटा हा प्रचंड वाढलेला आहे. फ्रान्समध्ये होणारे दंगे आपण आत्ता बघ बघतोच आहे, अनुभवतोच आहे आणि ते दंगे कसे थांबवायचे याचं कुठलंही एकच एक उत्तर मॅक्रॉन यांना किंवा त्यांच्या यंत्रणेला अद्याप मिळालेलं नाही आहे. म्हणजे या निवडणुकीतला दुसरा टप्पा जो मतदानाचा आहे तो पार पडल्यानंतर जे काही निकाल बाहेर आले, तर एकीकडे निकाल सुरू असताना पुन्हा पॅरिस किंवा लिओ अशा शहरांमध्ये पुन्हा हिंसाचार झालेला आपण बघितलेला आहे, आता आपण पाहतोच आहोत. म्हणजे आता पुन्हा डाव्या आणि उजव्या गटातला संघर्ष हा पुन्हा तीव्र होत जाताना इथे दिसतो आहे.
मग या सगळ्यामध्ये आता प्रश्न असा आहे की एकतर संसदेत कुठल्याच पक्षाला बहुमत नाही आहे. म्हणजे मेरी ल पेन यांना जे पहिल्या टप्प्यात आघाडी होती, दुसऱ्या टप्प्यात त्या पूर्ण मागं पडलेल्या आहेत, त्यामुळे त्या आता एकूण चार्टमध्ये तिसऱ्या क्रमांकावरचा पक्ष आहे. मॅक्रॉन अर्थात अध्यक्ष आहेत, त्यामुळे त्यांचा पहिला पक्ष आहे. आणि हे जे समाजवादी विचारसरणीचे मेलनचॉ जे नेते आहेत त्यांच्या नेतृत्वाखालचा हा दुसरा आहे. म्हणजे तिथे सरकार, संसदेत तुम्हाला जर सरकार स्थापन करायचं असेल तर मॅक्रॉन यांना आयदर मेरी ल पेन यांना बरोबर घ्यावं लागेल किंवा मेलेंचॉ यांना बरोबर घ्यावं लागेल. मेरी ल पेन आणि मॅक्रॉन यांचं एकूण काही गेल्या पाच सात वर्षातच, पण गेल्या दोन अडीच वर्षामध्ये विशेषतः त्यांच्यातला संघर्ष हा खूप तीव्रतर बनत गेलेला आहे. त्यामुळे ल पेन यांना घेऊन मॅक्रॉन सरकार बनवतील असं वाटत नाही किंवा तसं कोणाचं हेही नाही आहे, ॲझम्पशनही नाही आहे. स्वाभाविकपणे मेलेंचॉ यांना बरोबर घेऊन म्हणजे कोयलेशन सरकार किंवा आघाडीचं सरकार हे फ्रान्समध्ये सत्तेवर येईल असं मानलं जातं. म्हणजे संसदेत ते जे सरकार असणार आहे ते तसं असेल असं मानलं जातं. आता यात पुन्हा एक गमतीचा भाग असा आहे की या मेलेंचॉ यांची जी आघाडी आहे किंवा डावे हे सगळे जे आहेत समाजवादी, तर यांच्या दोन भूमिका या फार गमतीशीर. म्हणजे कसं आहे की म्हणजे त्यांचा एक पाय या मेरी ल पेन यांच्या पक्षात आणि दुसरा पाय हा आपल्या पक्षात असा स्वरूपाचा झालेला आहे. म्हणजे काय तुम्हाला सांगतो की मेलेंचॉ यांचा सगळ्यात जो मुद्दा आहे महत्वाचा, स्थलांतरितांना आमच्या देशात तुम्ही येऊ देऊ नका, ही त्यांची भूमिका आहे. मग तीच मेरी ल पेन यांची सुद्धा आहे. स्थलांतरितांना कसलेही आधा अधिकार नको, जे आत्ता आलेले आहेत ते त्यांना हाकलून द्या, अशी त्यांची भूमिका आहे. मेरी ल पेन यांना सुद्धा तेच म्हणायचं आहे. मग ते त्यासाठी आर्थिक काही मुद्दे जे मांडतात ते मेरी ल पेन आणि या यांचे सुद्धा सारखेच आहेत. पण यात मूलभूत फरक असा आहे की मेरी ल पेन या काय ज्याला सांस्कृतिक आणि धार्मिक या अनुषंगाने तो मुद्दा मांडतात. म्हणजे फ्रान्सची संस्कृती आणि धर्म हे वेगळा आहे, ते इंटॅक्ट आहे. आणि स्थलांतरित जे आले आहेत अर्थात त्यांना मुस्लिम असंच म्हणायचं आहे, तर त्यांचा जो हिंसाचार किंवा त्यांचा एकूण या संस्कृतीवरचा आक्रमण, अर्थव्यवस्थेचं आक्रमण हे आम्हाला मान्य नाही, ही त्यांची भूमिका आहे. हे जे मेलेंचॉ आहेत त्यांची अशी भूमिका नाही आहे. त्यांच्या मते हे स्थलांतरित आल्यामुळे जे फ्रेंचमन आहेत, जे फ्रान्सचे जे नागरिक आहेत, तळागाळातले असतील किंवा मध्यम असतील, तर त्यांचा रोजगार हा त्यामुळं गेलेला आहे. म्हणजे फ्रेंच नागरिकांना रोजगार जर मिळायचा असेल तर ह्या स्थलांतरींना स्थलांतरितांना देशाबाहेर काढा, अशी यांची भूमिका आहे.
म्हणजे लेबर पार्टी असं ज्याला आपण म्हणतो, तर कामगार कायदे किंवा कामगार विश्व डोळ्यासमोर ठेवून अर्थव्यवस्थेची बांधणी केली गेली पाहिजे असं या मेलेन्चॉ यांचं म्हणणं आहे. आणि तसं या मेरी ल पेन यांचं काही म्हणणं नाही आहे. त्यामुळे भूमिकेतले हे भेद थोडे ठळक लक्षात घेतले म्हणजे वा वा स्थलांतरितांना बाहेरच काढा म्हणतायत, होणार तेच आहे किंवा ती भूमिका घ्यावी लागेल, पण भूमिकातले हे बदल किंवा फेर हे आपल्याला लक्षात घ्यायला लागतील. दुसरा एक भाग की मेरी ल पेन यांचा काही फार असा यांना विरोध आहे अशातला भाग नाही. म्हणजे पुतीन यांना तर म्हणजे आपण युरोपचा जेव्हा विचार करतो तेव्हा युरोपातले संदर्भ हे नेहमी असे वेगवेगळ्या देशांशी बघून घ्यावे लागतात. आणि आत्ता पूर्व पश्चिम युरोप आणि रशिया यांच्यामधला संघर्ष युक्रेनमुळे जो सध्या सुरू आहे तर त्या पार्श्वभूमीवरती हे पुन्हा अधिक ठळक होतं, कारण पश्चिम युरोपची ऊर्जा गरज जी आहे म्हणजे तेल, नैसर्गिक वायू हे सगळं रशियामुळेच त्यांची ती भागते. त्यामुळे रशियाबरोबरचे संबंध हा ब्रिटन असेल किंवा जर्मनी असेल किंवा France असेल किंवा अन्य युरोपीय देश असतील तर त्याच्यामध्ये हा घटक फार गांभीर्याने विचार करावाच लागतो. आता मेरी ल पेन यांचा काही पुतीन यांना विरोध आहे असं काही नाही आहे. त्यांच्या पुतीन यांच्या काही धोरणांना ल पेन यांनी काय म्हणतात आपण ज्याला की पाठिंबाही दिलेला आहे. मॅक्रॉन यांची गोष्ट तशी नाही. युक्रेन युद्ध हे पुतीन यांनी सुरूच करायला नको होतं आणि त्याच्यामुळे युक्रेन युद्धामुळे युरोपवरती झालेला जो परिणाम आहे त्याचं खापर हे मॅक्रॉन साहेब पुतीन यांच्यावर फोडतात. पण मेलेन्चॉ हे जे सद्गृहस्थ आहेत तर त्यांचा मात्र आता त्यांचा काय कल आहे म्हणजे त्या सगळ्या रशियन भूमिकेला, पुतीन यांच्या भूमिकेला त्यांचा पाठिंबा आहे वगैरे वगैरे असं काही त्यांनी आजपर्यंत दाखवले अशातला भाग नाही. पण अर्थात डावे ग जे गट असतात, घटक असतात, ते नेहमी चीन आणि रशिया यांच्या भूमिकांना पाठिंबा देणारेच असतात. हा जगभरचा अनुभव आहे आणि तो फ्रान्समध्ये सुद्धा नेहमी दिसून आलेला आहे. आणि आता असे हे मेलेन्चॉ जर सरकारमध्ये येणार असतील, म्हणजे त्यांच्या पक्षाला बरोबर घेऊन मॅक्रॉन यांनी संसदेमध्ये सरकार स्थापन केलं तर मेलेन्चॉ हे पंतप्रधान होतील. त्यांना व्यापक अधिकार असणार आहे अशातला भाग नाही, पण ते मॅक्रॉन यांच्या प्रत्येक भूमिकेला खोडा घालू शकतात. पंतप्रधान म्हणून त्या त्यांना अधिकार असणारच आहे. म्हणजे त्यांचा पक्ष खोडा घालेल हा वेगळा, म्हणजे विरोधक म्हणून आम्ही भूमिका मांडणं, पण पंतप्रधान म्हणूनच ते थेट विरोध करू शकतात किंवा करतील असं मानलं जातं. म्हणजे हे एक बघितलं पाहिजे की हे हे फार गमतीशीर इक्वेशन आता फ्रान्समध्ये डोळ्यासमोर येतं आहे. म्हणजे त्यांचा काहीसा ओढा जो आहे तो चीनच्या काही भूमिकांना त्यांनी पाठिंबा दिलेला आहे यापूर्वीच्या काळामध्ये.
मग चीनच्या व्यापारविषयक धोरणांच्याशी आपण मिळतं जुळतं ठेवलं पाहिजे अशीही त्यांची एक भूमिका आहे. आणि फ्रान्सनी चीन आणि रशिया यांच्यापासून समान अंतर ठेवलेलं आहे. तिसरा एक घटक असा आहे की म्हणजे एकूण फ्रान्सची जर आपण गेल्या सत्तर पंच्याहत्तर वर्षातली वाटचाल बघितली किंवा आधीचीही, पण विशेषतः दुसऱ्या महायुद्धानंतरच्या जगाची रचना आपण लक्षात घेतली, कारण तेव्हा संयुक्त राष्ट्रसंघ जन्माला आलं, अमेरिका नावाचा एक देश सुपर पॉवर म्हणून अमेरिका आणि रशिया उदयाला आले आणि शीतयुद्ध वगैरे हा इतिहास आपल्याला माहिती आहे. तर France म्हणजे ब्रिटननं कधीही अमेरिकेच्या धोरणांना विरोध केलेला नाहीये. म्हणजे ब्रिटन अमेरिकेची धोरणं हीच ब्रिटनची धोरणं, इतकी समतानता या दोन्ही देशांच्या धोरणांमध्ये होती. पण फ्रान्सनी मात्र त्यांचं परराष्ट्र धोरण, संरक्षण धोरण, आर्थिक धोरण हे नेहमी अमेरिकेपेक्षा वेगळं ठेवलेलं आहे. फ्रान्समध्ये आता खूप अध्यक्ष आले गेले, पण ते कधीही अमेरिकेला शरण गेले नाहीत. त्यांनी अमेरिकेच्या धोरणांना विरोध करण्याचं सामर्थ्य वारंवार दाखवलं आणि मॅक्रॉन यांनी सुद्धा ती भूमिका कधीही बदललेली नाहीये. त्यामुळे नवं सरकार जेव्हा फ्रान्समध्ये सत्तेवर येईल तेव्हा एवढा व्यापक पट हा समोर असणार आहे. म्हणजे त्याचे युरोपातले पडसाद काय असणार आहेत, अमेरिका आणि फ्रान्सचे इक्वेशन कसं राहणार आहे, रशिया आणि फ्रान्सचे इक्वेशन कसं राहणार आहे, ही जेव्हा नेते सत्तेवर येतील. यापूर्वीच्या काळात मॅक्रॉन यांच्याकडे सर्वाधिकार होते, त्यांचा पक्षच संसदेतही बलाढ्य होता, एकसंध होता आणि म्हणजे त्याला बहुमत होतं. आता कोएलिशनमध्ये जायचं असल्यामुळे ज्या पक्षाला ते बरोबर घेतील त्या पक्षाच्या भूमिका सुद्धा त्यांना मान्य कराव्या लागतील. अर्थात ल पेन यांना घेऊन ते काही सरकार बनवतील असं वाटत नाही. त्याला आता या आठवड्याच्या शेवटी फ्रान्समध्ये सरकार सत्तेवर येईल, मग पंतप्रधान कोण वगैरे ते सगळं होईल. पण आत्ता जे दिसतं आहे ते या मेलेन्चॉ यांना बरोबर घेऊनच सरकार बनवलं जाईल आणि अर्थात त्यांना घेतलं तर त्यांना पंतप्रधान म्हणून म्हणजे जबाबदारी दिली जाईल. मग अशी जबाबदारी दिली तर मॅक्रॉन यांचे जे काही प्राधान्यक्रमाचे विषय आहेत, म्हणजे अर्थव्यवस्था कशा पद्धतीनं गेली पाहिजे, तिथेच मुळात या मेलेन्चॉ यांचा आणि मॅक्रॉन यांचा संघर्ष अटळ आहे. दुसरं असं की रशियाबरोबरची धोरणं जी आहेत ते फार खमकेपणानं मॅक्रॉन हाताळत होते. त्यांनी रशियाबरोबर भांडणही केलं नाही किंवा युक्रेनला त्यांनी वाऱ्यावरही सोडलं नाही, म्हणजे तो बॅलन्सिंग ॲक्ट. पण आता संसदेत अशा स्वरूपाची धोरणं अर्थात आणताना त्यांना कायम मेलेन्चॉ यांना यांच्या नागदुऱ्या काढाव्या लागणार आहेत. आणि सगळ्यात तिसरा महत्त्वाचा भाग म्हणजे स्थलांतरितांचा विषय जो आहे तो मात्र या निमित्ताने पुन्हा ऐरणीवर येणार आहे आणि इथे मॅक्रॉन आणि त्यांचा पक्ष एकटा पडणार आहे अशी जवळपास चित्र आत्ताच दिसत आहे.
मग या सगळ्याचा म्हणजे विचार करताना पुन्हा एक स्थलांतरितांवरून एक विषय समोर सहज आला म्हणून ब्रिटनमध्ये आपल्याला एक गोष्ट अशी दिसली की अर्थात मुस्लिमांनी एक गठ्ठा मतदान केल्यामुळे तिथे लेबर पार्टीला म्हणजे मजूर पक्षाला चारशेच्या पुढे पल्ला गाठता आला आणि प्रथम अनेक वर्षानंतर पहिल्यांदाच इतकं भ भक्कम बहुमत एका पक्षाला मिळण्याची इथं किमया साधली गेली. मग फ्रान्समध्ये असं चित्र दिसलं की नाही? पण त्याला दोन तीन पदर आहेत. म्हणजे फ्रान्समध्ये अल्जेरिया किंवा मोरोक्कोतून पहिल्या टप्प्यात दुसऱ्या टप्प्यात जे स्थलांतरित आले, जे मुस्लिमच होते, ख्रिश्चनांचा विषय येणार नाही, पण जे मुस्लिम, तर ते त्यांच्या स्थानिक देशामध्ये जी काही एकाधिकारशाही किंवा कडवेपणा जो धर्माचा आहे त्या ते न रुचल्यामुळं आलेले हे सगळे लोक होते आणि हळूहळू ते फ्रेंच संस्कृतीत ते अगदी मिसळूनही गेलेले होते. यापूर्वीच्या काळात आपण कधी फ्रान्समध्ये मुस्लिम आणि ख्रिश्चन असा संघर्ष बघितलेला पण नाहीये, म्हणजे ही तत्व त्यांना मान्य होती. पण आत्ता जो एक गट आलेला आहे हा मध्य आशिया किंवा आफ्रिकेच्या काही मध्यभागातून आलेले सगळे जे कृष्ण आणि श्वेतवर्णीय हे जे सगळे आहेत हे मात्र खूप रॅडिकलाइज आहेत आणि हे गट मोठ्या प्रमाणावरती दंगा करतायत. मग यातल्या अनेक गटांनी ल पेन यांना म्हणजे यातल्या अनेकांना जो आता मतदानाचा अधिकार मिळालेला आहे, म्हणजे पुन्हा एक गंमत अशी, France हा आपण म्हणतो की खूप सुशिक्षित आणि असा पुढारलेला देश, पण प्रा फ्रान्समध्ये आज तगायत कधीही बेचाळीस पंचेचाळीस टक्क्याच्या वरती मतदान झालेलं नाही आहे. या वेळेला पहिल्यांदाच मतदानाची टक्केवारी साठ टक्क्यांवर गेलेली आहे. मग जो मागच्या वेळेला बेचाळीस टक्के मतदान होतं, म्हणजे हे जे अठरा टक्के वाढीव आहे ते हे जे स्थलांतरित आलेले आहेत आणि त्यातल्या ज्यांना मतदानाचा अधिकार मिळालेला आहे त्या सगळ्या तरुण वर्गांनी मतदान केल्यामुळे ल पेनबाई मागं पडल्या आणि मेलेन्चॉ यांचा पक्ष पुढे आला. पण मॅक्रॉन आणि मेरी ल पेन यांच्या भूमिका मान्य असणारा ख्रिश्चन आणि फ्रेंच तत्व काय ज्याला आपण संस्कृती म्हणतो ते मानणाराही वर्ग अजूनही मोठ्या प्रमाणावर आहे आणि तोही मतदानाला बाहेर पडल्यामुळे आपल्याला एकाच एका पक्षाला बहुमत मिळालेलं आपल्याला दिसलेलं नाही आणि त्यातच मॅक्रॉन यांचे सुद्धा तारू निघून आलेलं आहे. म्हणजे स्नॅप पोल्स किंवा याला आपण मध्यावधी निवडणुकांचा जो जुगार मॅक्रॉन खेळले तर त्यात ते यामुळे पण यशस्वी झालेले आहेत. असो, आता फक्त राहता राहिला एक प्रश्न असा की भारतावरती याचे काय परिणाम होतील, म्हणजे हे डावे गट आता तिथे आलेले आहेत, भारतावरती माझ्या मते यातला फार मोठा म्हणजे आता तिथे मेलेन्चॉ समजा जरी पंतप्रधान झाले आणि त्यांनी मॅक्रॉन यांच्या काही भूमिकांना विरोध करायचा प्रयत्न केला किंवा तसा विरोध वगैरे केला तरी भारताबाबतच्या भूमिकांविषयी मात्र तसा काही विरोध होण्याची शक्यता मला तरी काही दिसत नाही. त्याची प्रामुख्याने दोन कारणं अशी आहेत. एकतर भारत आणि फ्रान्सचे गेल्या सत्तर वर्षामध्ये जे संबंध आहेत ते खूप चांगले राहिलेले आहेत. म्हणजे संयुक्त राष्ट्रसंघ असेल किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या अन्य फोरम्स असतील तर तिथे फ्रान्सनी भारताला नेहमीच पाठिंब्याची भूमिका घेतलेली आहे, मदतीची भूमिका घेतलेली आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये ज्या वेळेला भारताने, म्हणजे वाजपेयी सरकार तेव्हा सत्तेवर होतं, त्यावेळेला जेव्हा भारताने अणुचाचण्या पोखरणमध्ये केल्या त्यावेळेला अमेरिका, ब्रिटन किंवा अन्य देशांनी भारतावरती निर्बंधांची भूमिका घेतली, तर काहींनी निर्बंध लादले, पण त्यावेळेला France भक्कमपणे आपल्या पाठीशी उभा होता आणि भारताला हा अधिकार आहे, त्यामुळे त्यांनी अशा चाचण्या घेण्याला आमचा विरोध नाही, इतकी निस्संदिग्ध भूमिका त्यावेळेला फ्रेंच सरकारने घेतलेली होती. आत्तासुद्धा भारताबाबतच्या भूमिकेमध्ये फ्रान्सचा काही बदल आपल्याला पुढच्या काळात दिसेल असं वाटत नाही. आणि दुसरा एक त्यातला भाग असा आहे की सध्या युरोपातल्या सगळ्याच देशांची अर्थव्यवस्था डामाडोल आहे. त्यातल्या त्यात बरं काही सगळं असेल तर ते जर्मनीची अर्थव्यवस्था म्हणून आपण दाखवतो, त्यापाठोपाठ फ्रान्सची अर्थव्यवस्था आहे. आत्ता जगात बाजारपेठ किंवा थोडं आर्थिक चलनवलन ज्या देशांकडे आहे त्यामध्ये भारत हा प्रमुख देश आहे. भारताबरोबरचे संबंध बिघडवणं हे या टप्प्यात फ्रान्सला परवडणारं नाही. आता राफेलचे आपण त्यांच्याशी करार केला किंवा पाणबुडी संदर्भात आपण आता करार करणार आहोत, म्हणजे या निमित्ताने फ्रान्सच्या अर्थव्यवस्थेत एक प्रकारे आपण गुंतवणूकच करणार आहोत, कारण फ्रेंच कंपन्यांना आपण कंत्राट देणार आहोत. जर तिथे जर कोणी गडबड केली तर अर्थात रशिया आहे किंवा जर्मनी आहे किंवा अन्य देशही त्यासाठी आहेत. त्यामुळे पैशाकडे जग नेहमी पैशाकडे आकर्षित होत असतं. तो नियम म्हणजे आपल्याकडे जे महाभारतात यांनी म्हणून ठेवलेला आहे व्यासांनी की अर्थस्य पुरुषो दासः, फ्रान्सलाही तो नियम लागूच आहे. आणि आत्ता भारत ज्या पद्धतीनं एकूण सगळी परराष्ट्र नीतीत या अर्थकारणाचा वापर ज्या खुबीनं करून घेतोय ते बघता पुढच्या काळातही भारताबरोबरच्या संबंधांना फ्रान्सकडून काही फार मोठा हादरा, धोका, धक्का असं काही बसेल असं मला तरी वाटत नाही. पण युरोपीय राजकारणामध्ये फ्रान्सला जो एक मान किंवा जो फ्रान्सचा दबदबा होता, पुढच्या काळात फ्रान्सचं युरोपाच्या राजकारणातलं स्थान तितकं भक्कम राहील का असा प्रश्न मात्र या निवडणुकीनं उपस्थित केला आहे. आणि समजा जर ते मेलेन्चॉ पंतप्रधान झाले तर मेलेन्चॉ आणि मॅक्रॉन यांचं जर गणित किंवा काय ते इक्वेशन जर बसलं नाही, सरकारमध्ये सतत जर खटके ओढायला लागले तर युरोपाच्या राजकारणावरती फ्रान्सचा असलेला जो वरचष्मा आहे तो त्यामुळे सुद्धा हळूहळू लयास जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे सध्या तरी फ्रान्सच्या निवडणुकांमध्ये खेला होबे एवढंच आपल्याला म्हणता येईल. मित्रांनो, आमचं आजचं विश्लेषण आपल्याला कसं वाटतं आम्हाला जरूर सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा GojoScope. धन्यवाद.